Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. मित्रांनो, मी महानगरपालिकेत असताना योगेश पांडे सर, जे नाव तुम्ही मागच्या एक महिन्यामध्ये भरपूर ऐकलेलं आहे, पण आता मागच्या आठवड्यापासून ते नाव ऐकायला मिळत नाही आहे. तर विषय असा आहे जैन बोर्डिंगचा. जैन बोर्डिंगचे जे महत्त्वाचे वकील जे होते, ॲडव्होकेट जे होते, ज्यांना सगळी माहिती आहे, ज्यांना सगळं प्रकरण काय आहे ते माहिती आहे, आणि ते प्रकरण आता जरा थंडावलेलं आहे. तर हे थंडावले का आहे हे TV10ला जसा प्रश्न पडला तसा pune नागरिकांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे. माझा प्रश्नच हा pune ना म्हणजे की प्रश्न विचारतात पुणेकर कुठे आहेत धंगेकर ह्या विषयाबाबतीत. तर मित्रांनो, त्याच्याबद्दलची आपण पूर्ण माहिती पांडे सरांकडनं घेणार आहोत आणि आपण काही प्रश्न विचारणार आहोत. पांडे सर, तुमचं TV10मध्ये स्वागत आहे. सर, जसं मी म्हटलं की थंड विषय पडला आहे का, काय नक्की प्रकार आहे जरा सांगा सर.
अजिबात विषय थंड पडलेला नाही. 30 तारखेला जे धर्मदाय आयुक्त आहेत त्यांनी एक आदेश पारित केला, ज्यानुसार ज्या HND बोर्डिंगचे जे ट्रस्टी आहे आणि जे संबंधित बिल्डर कोखले आहेत या दोघांनी एक समझोता करार केला आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितले की आम्ही हा व्यवहार रद्द करत आहेत. त्यामुळं आता हे सेल डीड कसं रद्द होतं हे आम्ही बघतोय. आज 8 दिवस होऊन गेले, कुठल्या प्रकारचे कागदपत्र पुढे सरकलेले नाही. आणि दुसऱ्या बाजूला आमचा तो जो पाठपुरावा आहे, जरी हे व्यवहार रद्द झाला, सगळं मिटलं काय असेल त्याच्याशी आम्हाला आता पुढं काही देणं घेणं नाही. मात्र ज्यांनी गुन्हा केला आहे, कारण ज्या पद्धतीने इथं pune मनपामध्ये प्रकरण हाताळलं गेलं, ज्याप्रमाणे कागद पुढं सरकली, जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कारण केवळ असं मिटलं आणि मग आता व्यवहार रद्द झाला म्हणजे सगळं फाईल बंद असं वरून चालणार नाही आहे, कारण गुन्हा हा घडलेला आहे. ज्या पद्धतीने इथे सगळे प्लान किंवा जे नकाशे तयार झाले, ज्याप्रमाणे सगळं कागद दडवली गेली, कागद रंगवली गेली, तर याच्यामध्ये कोण आहे याच्या मागे सूत्रधार आणि जे जे अधिकाऱ्यांनी जे सही केल्या आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, किंवा जर त्यांची जर कोणी फसवणूक केली आहे तर त्या कोणीतरी याला जबाबदारी कोणावर तरी आली पाहिजे. त्यामुळं आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि हे काही प्रकरण थंड वगैरे काही झालेलं नाही आहे. हायकोर्टात देखील प्रकरण आहे आणि आम्ही शेवटपर्यंत याच्या तळ्यात लावून देणारा प्रकरण आहे.
सर, परत नागरिकांचे काही प्रश्न असे आहेत की हाच त्यांना प्रश्न पडला आहे की थंड व्हायचं कारण तर नाही आहे आणि कुठली अटक झाली नाही, FIR झालेला नाही आहे. तर तुमच्या मते सर, म्हणजे प्रायोरिटीप्रमाणे यामध्ये कोण कोण दोषी आहे आणि किती जण आहे? तुम्ही सर नावं घेऊन सांगितलं तर फार बरं होईल.
नाही, आता नावं अजिबात आम्हाला कोणाची कामं घ्यायचे नाही, काय संबंध नाही. कागद बोलेल, आम्ही कागदावर जातो. मी वकील आहे आणि माझं काम आहे की कागद पुराव्याचे आहे. आता आम्हाला फाईल दाखवली जात नाही, का दाखवली जात नाही ते समजत नाही. त्यासाठी आम्ही अनेक अधिकाऱ्यांकडे फिरतोय.
कुठली फाईल दाखवली जात नाही?
ज्या HND बोर्डिंगची जी संपूर्ण फाईल आहे त्याची प्रति अजून मला 1.5 महिना झाला आहे आम्ही मागणी करतो, त्याची आम्हाला कॉपीच मिळत नाही त्याची.
महानगरपालिकेकडनं?
हो, RTI टाकला आम्ही, त्यांनी काय काय उत्तर दिले. शेवटी आत्ता काही वेळापूर्वी मी माननीय आयुक्त महोदयांची भेट घेतली. आयुक्त महोदय म्हणे तुम्ही फाईल बघा, तुम्हाला देता येतं का नाही ते आम्ही तपासतो. म्हटलं तपासा.
आता या त्या जर एका बाजूला तुम्ही म्हणताय की हा सगळा व्यवहार रद्द झाला आहे, आता काय राहिलं, मग तुम्ही घाबरता काय, कोण म्हणजे काय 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 दडवता याच्यामध्ये? तर आम्हाला त्याची पूर्ण कॉपी त्याची मिळायला पाहिजे, कागदपत्र मिळायला पाहिजे. आणि जरी इथं नाही दिलं तर मी उच्च न्यायालयामध्ये आम्ही ते कागदपत्र त्यांना दाखल करण्यासाठी आम्ही त्यांना बाध्य करू. त्यामुळं हा विषय असा हे नाही आहे की सगळं झालं आणि सगळं, कारण भविष्यात जर ह्याच्या उद्या जर आम्ही याच्यात दोषी असतो तर या सगळ्यांनी मिळून आम्हाला 2-5 वर्ष तुरुंगात डांबलं असतं काय. त्याच्यामुळं ज्यांनी गुन्हा केला आहे किंवा जे लोक याच्यात दोषी आहे ना त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. याचं आमच्या संपूर्ण कमिटीचं, आमच्या संपूर्ण लोकांचं एकदम ठाम मत आहे. आणि जनतेने याच विषयावरती आम्हाला जे समर्थन दिलंय, आमच्या प्रामाणिकतेवर विश्वास ठेवला आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा, शेवटपर्यंत आम्ही प्रकरण तडा देऊ आणि लोकांनी आमच्या मागं जसं राहिलं तसं निर्धास्तपणे आमच्या मागं राहावं.
सर, आणखीन एक माझा मुद्दा असा होता, माझ्या बाईटमध्ये मी म्हणलेला आहे की या पूर्ण प्रकरणामध्ये मीडियाचा रोल खूप महत्त्वाचा होता. तर तोही आता असा दिसतोय की मीडिया जशी रोज धंगेकर साहेबांचे प्रत्येक आरोप लोकांसमोर आणत होते, तसेच तेवढ्याच तत्परतेनं ते गायबही झालेले आहेत. तर यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही नाही नाही, मीडियाचं बघा, मीडिया आहे ना की त्यांना दररोज नवीन विषय मिळतो. जर समझोता झाला आहे काय हे नाही, उद्या जर याच्यावर कुणाला नोटीस निघेल, कारवाई होईल, किंवा उद्या जर यांनी सेल डीड रद्द नाही केलं तर उद्या मोठं आंदोलन पुन्हा उभं राहील. त्यामुळे मीडिया दंड वगैरे असं काही प्रकार नाही. आणि दुसरा मोठा विषय मिळाला आता याच्याच तोडीचा विषय, जसं त्याच्यात 2000 कोटीचा घोटाळा झाला म्हणताय, 300 कोटी सेम आहे HND मध्ये आणि पार्थ पवार अल्मोडेच्या प्रकरणामध्ये काय फरक आहे? जर अल्मोडेच्या प्रकरणामध्ये हा ते काय असेल ते काय कोणचं असेल ते त्याच्यामध्ये जर एका दिवसात जर कारवाई होते तर याच्यात कारवाई का होत नाही?
अल्मेडा, हां, अगदी बरोबर.
सारखंच आहे दोन्ही पण. मग इथं का कोणाला लपवलं जातंय?
येस.
जे कोणी दोषी असतील ना त्यांना बडतर्फ केलं गेलं पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि लोकांना एक विश्वास मिळाला पाहिजे की अद्याप कुठेतरी न्याय आणि कुठेतरी कारवाई जिवंत आहे म्हणून सगळं.
सर, तुम्हाला अजूनही असं वाटतं का की जैन समुदाय तुमच्याबरोबर आहे आता या स्ट्रगलमध्ये? कारण का जैन समुदायाच्या म्हणजे मुनींनी त्या दोघांनाही माफ केलं आहे असं म्हणलेलं आहे. तर मग ह्याच्यावर म्हणजे आता तुमचा काय स्टँड, म्हणजे तुमच्या बाजूनं आहेत का नाही जैन समाज?
हा विषय जैन समाजाचा नाहीच आहे. माझ्यावर सोबत जैन समाज आहे का नाही, त्यापेक्षा माझ्यासोबत संपूर्ण सकल समाज आहे. हा जो विषय आहे की सार्वजनिक ट्रस्टची जागा कशी बळकावली जाते आणि केवळ एकापुरतं मर्यादित नाही आता विषय, हा जैन वगैरे फार लांब राहिला. हा विषय जनरल public डोमेनचा आहे, लोकांचा जो सामान्य नागरिकांचा आहे. आणि आमच्या महाराजांची जी ते बघा, ते आमचे महाराज समाजाची दारी आहे, त्यांचं काम आहे माफ करायचं. पण आम्ही संसारी माणसं आहोत, आम्ही जर असं उद्या माफ करायला सुटलो सगळ्यांना तर मी वकिली सोडून मग मी सुद्धा आता मला संसार सोडावा लागेल, मला तर चालणार नाही. जर गुन्हा ज्यांनी केला आहे तर त्याच्यावर शिक्षा झालीच पाहिजे. कोणी उद्या जर मी जर गुन्हा केला तर मला शिक्षा झालीच पाहिजे, याचं माझं ठाम मत आहे.
नागरिकांसाठी परत एकदा मी थोडंसं क्लिअर करायचा प्रयत्न करतो की माझ्या मते आणि नागरिकांना जे फीडबॅक मिळालं त्याप्रमाणे जे ट्रस्टी होते ते सगळ्यात मोठे त्यांचा दोष आहे असं लक्षात येत आहे. त्यानंतर तो जो टेंडर वगैरेचा जो फार्स केला किंवा जे मागणी हे केली तो दुसरा एक आहे ना, तोही फार्स असा लक्षात येतो. त्यानंतर तिकडं भाग घेतलेले 3 बिल्डर्स हेही त्याच्यामध्ये दोषी असावेत असं वाटतं आहे. आणि ज्यांनी घेतलं टेंडर गोखले साहेब असतील तर त्यांनी जेव्हा ते घेतलेला हे जो दोषी दिसत आहेत. तुमची आता काय मागणी काय आहे? तुमची मागणी जी आहे ना ती मागणी काय एक सामान्य माणूस म्हणून?
मागणी इतकीच आहे की जर ज्यांनी खोटा व्यवहार केला, ज्यांनी हे सगळं खोटं काम केलं, ज्यांनी खोटी कागदपत्र रंगवली, ज्यांनी समाजाची दिशाभूल केली, ज्यांनी सगळ्यांची फसवणूक केली, ज्यांनी देवाला विकायचा प्रयत्न केला, यांच्यावर कारवाई नको व्हायला. आणि याला जर जे अधिकाऱ्यांनी मदत केली असेल, जे कोणी याला सामील असतील, सगळ्यांवर कारवाई. फार सोपी आणि छोटी मागणी आमची, आमच्या काही मोठी अपेक्षा नाही आहे. आणि मी जास्त पण म्हणत नाही यांच्यावरती, फक्त जे BNS 316 विश्वासघातचं कलम, पोलिसांवर कारवाई करायला तयार नाही. अद्याप माझी FIR देऊन आज 27 सप्टेंबरला FIR दिली आहे, माझे 4 स्टेटमेंट झाले घेऊन, काय त्याच्यावर ॲक्शन आहे? मला हे पण कळवले तुमची FIR फेटाळली आहे, काहीच नाही. सांगायचं तात्पर्य इतकं आहे की लोकांना संदेश गेला पाहिजे की अद्यापही न्यायाचं राज्य शिल्लक आहे कुठेतरी अजून, कारण यांच्याकडे अधिकार आहे ना, यांच्याकडं प्रत्येक माणसाने हायकोर्टात जायचे का प्रत्येक माणसांनी? त्यामुळं हा एक संदेश गेला पाहिजे की जे कोणी दोषी आहे, कोणी असो त्याच्यामध्ये दोषी. बघा एक गोष्ट एकदम क्लिअर आहे, सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ आहे की याच्यामध्ये फार मोठा अपार झाला होता, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला होता, याच्यामध्ये खोटी कागद रंगवली आहे. त्यामुळं बघा पाठपुरावा लावून धरायचं आमचं काम आहे. आम्हाला महिना लागो, 8 दिवस लागो, 6 महिने लागो, आम्ही लढत राहू. कारण बघा हळूहळू लोक प्रकार जसं तू म्हटलं की थंड पडतंय किंवा थंड दिसतंय, आम्ही आमच्या ज्या शक्ती आहे, आमच्या सवडीनुसार वेळेनुसार आम्ही याचा पाठपुरावा करत राहू. आम्ही जे जे आमचं डेट टाइम ठरवले आहेत, कारण सर्वात प्राथमिक आमचा जो उद्देश आहे की तो व्यवहार रद्द झाला पाहिजे, तो अजून झालेला नाहीये. आम्ही वाट बघतोय यांच्या डोक्यात काय आहे. आता फक्त आपल्या या माध्यमाच्या इथून त्यांना फक्त इशारा देऊ इच्छितो की तुम्ही हे जर लवकर नाही केलं तर पुढच्या 4-5 दिवसामध्ये, पुढच्या 5-7 दिवसामध्ये हे सगळं ज्या आणखीन मोठ्या प्रमाणात परत बाहेर निघणार आहे सगळं, आणि मग आणखीन सगळ्याच अडचणी वाढणार आहे. त्यामुळं पहिले ते सगळे ते आहे ते व्यवहार रद्द झाले पाहिजे. कागदपत्र केवळ हे फक्त हवेतला गप्पा नको आहे, आणि जे कोणी याच्या मागे असतील त्या सर्वांवरती कारवाई होणं जरुरी आहे. आणि बघू आपण काय होतं, तुम्ही पण इथे, आम्ही पण इथे. धन्यवाद.
धन्यवाद sir. Thank you, thank you sir.
Okay.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.